हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे काही दिवस व्हिडिओ आले नाहीत, आता मात्र नक्की येतील. तर आता वाजत आहेत बघा, माझ्या मागच्या साईडनी 7 वाजत आहेत करेक्ट. आणि 5 मिनिटांनी समोर असल्यामुळे तुम्हाला 5 मिनिटांनी समोर दिसत आहे, पण करेक्ट 7 वाजले आहेत. मी स्वयंपाकाला स्टार्ट केलेला आहे. तर मी बनणार आहे काटवलची भाजी. आमच्याकडे काटवल म्हणतात, कुठे काय म्हणतात तर माहीत नाही, ते मी दाखवते. पण आता फोडणी दिलेली आहे, तर ते तुम्हाला समजून येतात की नाही माहीत नाही, तरी ती तुम्हाला दाखवते. भाजी सोबत वरण आहे, साधं भात आणि पोळी. तर मी स्वयंपाक ठेवलेला आहे आणि वातावरण मस्त. तर चला आता मुलं तर ट्युशनमधनं आलेली आहेत, बाहेर आहेत मुलं, सायकल चालवत आहेत पप्पाबरोबर आपल्या. आणि मी केलं आहेत व्हिडिओ किचनमध्ये. तर चला आपण एंट्री झालो आहोत किचनमध्ये. तर एक मिनिट बॅक. तर हे बघा, ही आहे काटवलची भाजी. याला काटे काटे असतात या फळाला. मुंगाची डाळ टाकून केलेली आहे. जस्ट मी शिजवतच आहे. इथे आहे वरण, इथे ठेवलेला आहे भात आणि आता जस्ट पोळ्या करायच्या आहे. काटवलची भाजी बनवत आहे, जी वाफेवर शिजवत आहे. त्याच्यानंतर मी टमाटर टाकेल आणि त्याचं जेवढं पाणी सुटेल तेवढंच या भाजीमध्ये पाणी टाकायचं नसतं. काटवल भाजी एक कारल्याच्या भाजीसारखी असते, पण कारले कडू असतात, हे मात्र कडू नसते. हे एक जंगली फळ आहे, म्हणजे जंगलामध्ये मिळणारं रानफळ ज्याला म्हणतात. पण मात्र आता पावसाळ्यात मिळतं, त्याच्यामुळे खायच्या रानभाज्या ज्याप्रमाणे खातो ते सुद्धा हे सुद्धा शरीराला खूप पोषक आहे. त्याच्यामुळे मिळालं की नक्की खाऊन घ्यायचं. 50 रुपयात काहीच 5-7 फळं मिळतात त्याचे. पण मात्र माझ्या एका फ्रेंडने मला खूप सारे दिलेली आहेत, तर त्याची 2 भाज्या होईल. 2 भाज्या मी विकत आणूनच खाल्लेल्या 50-50 रुपयाच्या. तर एक मिनिट मी तुम्हाला दाखवते हे फळ. तर हे बघा, याला म्हणतात काटवल. हे बघा, काटे काटे आहेत, तुम्हाला दिसत असेल, हे नरम असतात काटे. तर हे फळ आहे, त्याची मी भाजी बनवलेली आहे. एक भाजी झाली, आणखी एवढे आहेत, एक आणखी भाजी होईलच. चला आता पोळ्याची तयारी करून घेऊया आपण. पोळ्या काहीच नाही आहे, 2 पोळ्या आहेत सकाळच्या, 2, काही हरकत नाही. मी आधी भाजीमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं, आता टोमॅटो कापून टाकते. बघा, एक एवढा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो टाकते. टोमॅटोसोबत थोडंसं मीठ पण टाकते आणि टोमॅटोला जे पाणी सुटेल आणि मिठाचं जे पाणी त्याच पाणीमध्ये होऊन जाईल. काय आयु? बघा, मी आत्ता टोमॅटो टाकलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, याचं जेवढं पाणी सुटेल तेवढं सुटेल. एकदा भात चेक करून घेऊया आपण. वाफ बघा, आज मी कणीचा भात बनवला आहे, बारीकवाला. झाकून ठेवून देऊया. तर तिकडे भात भाजी शिजत आहे, तोपर्यंत मी आता करून घेते आहे पोळ्या. पोळ्याची तयारी करायची आहे आपल्याला. तर काटवलच्या भाजीबरोबर भाकरसुद्धा खूप मस्त वाटते, पण विचार केला की भाकर न बनवता आपण आज पोळ्या बनवावं पोळ्या, कारण मिस्टरांनी म्हटलं की आता कणीचा जेव्हा तू भात केलाच आहे तर आता तू पोळ्याच बनव, नाहीतर मला तसं ज्वारी कण्या ज्या म्हणतात त्या ओरिजिनल ज्वारीच्या कण्या त्यासुद्धा आवडतात. आणि जी बारीकवाली कणी असते ती स्पेशल मी याच्यासाठी आणते की आम्हाला मसाला भात खूप आवडतो, तर मसाले भाताचा मी त्या बारीक कणीचाच भात बनवते. सोबत बासमती तांदूळ जो बिर्याणीसाठी वापरला जातो आणि सोबत रेग्युलरवाला जो आपला तांदूळ असतो, श्रीराम म्हणा किंवा चिन्नूर, तर तो तांदूळ आपण रेडीली जेवणासाठीच वापरतो. तर अशा प्रकारे भाताचे चार प्रकार आहेत तांदळाचे. ते चार पाचही प्रकार मी घरी ठेवते, कारण जेव्हा जशी इच्छा झाली तेव्हा ते तसं खाण्यासाठी म्हणून. कारण आखरी आपण सगळं करतो जे आहे ते सगळं आपण जेवणासाठी, स्वयंपाकासाठी, पोटासाठीच करतो असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आता माझं बोलता बोलता कणिकसुद्धा मळून झालेली आहे आणि कणिक 5 मिनटं अगदी थोडीशी छान करून ठेवली तर काय होतं, थोडंसं ती कणिक छान मुरते आणि मुरल्यानंतर ती त्याच्या पोळ्या खूप सुंदर अशा होतात. तर चला आता आपण जाऊया बाहेर. थोडीशी मी कणिक ठेवून दिली आहे, थोडीशी आता ती होईल आणि तोपर्यंत आपण बाहेर जाऊया. बाहेर बघा अंधार आहे, 7 वाजून गेलेले आहेत आणि बाहेर म्हणजे मुलांचं ट्युशन वगैरे सगळं झालेलं आहे आणि पियू सायकल चालवत आहे, सोबत आयूचे पप्पा आणि आयू दोघंही जण खेळत आहे त्या आपलं बॅडमिंटन. आणि सायंकाळचा वेळ आहे, लाईटच्याच उजेडामध्ये ते खेळत आहे. पण बाहेर वातावरण इतकं सुंदर झालं. बघा तुम्ही, हे जे दिसत आहे तुम्हाला आभाळ आकाश, तर ते असं वाटत आहे जणू काही एखादी पेंटिंग, एखाद्या पेंटिंग म्हणजे पेंट करणाऱ्याने एखादी पेंटिंग केली असावी, इतकं सुंदर ते आभाळ झालेलं आहे. एखाद्या पेंटिंगमध्ये पाहतो तेव्हा असं वाटतं की निळं निळं आभाळ कसं असतं, पण आज बघितलं खरंच निळं निळं आभाळ आणि अतिशय सुंदर दिसत होतं. सोबतच आमच्यासमोर जी जागा आहे ती छान साफ केलेली आहे. म्हणजे कचरा ज्या दिवशी आमच्याकडे जेवण होतं त्या दिवशी त्यांनी साफ केलेली होती काही जागा, तर त्याच्यामुळे ते आणखी छान वाटत होतं. आता आपण येऊया आणखी घरामध्ये. तर घरामध्ये म्हणजे तेवढ्या वेळात माझी कणिक छान नरमसुद्धा झालेली होती. सोबत भात ठेवलेला होता, भातसुद्धा माझा झालेला होता. भाताची गॅस बंद केली, सोबत भाजीची गॅस बंद केली आणि अतिशय सुंदर अतिशय टेस्टी भाजी झालेली होती. ही भाजी तुम्ही काटवलची भाजी फक्त तुम्ही अशीही बनवू शकता किंवा थोडीशी चण्याची डाळ टाकून किंवा कोणी मुंगाची डाळ टाकून. चण्याची डाळ टाकून बनवायची असेल तर ती भाजी तुम्हाला सकाळी भिजवावं लागेल चण्याची डाळ आणि संध्याकाळी बनवावं लागेल, कारण की चण्याची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. पण मात्र मुगाची डाळ जर तुम्ही टाकत असेल तर तुम्ही अगदी वेळेवरसुद्धा बनवू शकता किंवा 15-20 मिनटं आधी मुगाची डाळ भिजवून ठेवा आणि त्यानंतर भात पोळ्या भाजी होतपर्यंत ती मुगाची डाळ भिजून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही भाजी फोडणी द्या, म्हणजे आणखी छान वाटेल. किंवा तुम्ही अशीही चटणीसारखी फक्त कांदा टमाटोमध्ये फोडणी दिली तरीही सुद्धा ती काटवलची भाजी अतिशय सुंदर होते, अतिशय टेस्टी होते. आणि या दिवसामध्ये ते फळ मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही आता खा आणि खरंच छान वाटतं. तर अशा प्रकारे चला आता मी एकदा आणखी ती कणिक जी आहे ती मळून घेते आणि सोबतच आधी मी फक्त पाण्यानेच कणिक भिजवलेली होती, आता थोडंसं तेलाचा हात लावून त्याला आणखी छान नरम सॉफ्ट करून टाकते. आणि त्याचबरोबर रात्रीच्या ज्या पोळ्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत तव्यावर, त्यासुद्धा गरम करून साईडला ठेवते. आणि त्यानंतर मी बघा पोळ्या अशा प्रकारे करते, म्हणजे आधी सगळ्या पोळ्यांचे गोळे छान करून ठेवून देते आणि म्हणजे इतकी सुंदर पोळी होते. आमच्याकडे विदर्भामध्ये एक फेमस पोळी आहे, ती म्हणजे लांब पोळी. लांब पोळ्यासारखीच ही पोळी असते. तर अतिशय सुंदर वाटते खायला ही पोळी. म्हणजे ही पोळी माझ्याकडे आमची मामी जास्त बनवते आणि मामीच्या घरी जास्त बनवल्या जाते. जी काजल येते ते काजलनी वगैरे खूपदा बनवते ती या पोळ्या. आणि ह्या पोळ्या चिकन मटन असो किंवा साध्याही जेवणाबरोबर तुम्हाला अतिशय सुंदर वाटतात. ज्या दिवशी तेलाच्या पोळ्या खायची इच्छा झाली ना त्या दिवशी अशा. आणि तुम्ही कितीही जाड बनवा, जेव्हा त्याचे दोन पापुद्रे निघतात तेव्हा ती पोळी पातळच होते आणि खायलासुद्धा तेल लावल्यामुळे अतिशय टेस्टी वाटते आणि भरकन होते. म्हणजे आधी तेलाचंही आपण कुठे ठेवायचं हे एक असतं, तर त्याच्यामुळे काय करते मी छान गोळे बनवून घेतले की अगदी तेल लावून घेते सगळ्याच गोळ्यांना आणि सोबत दोन गोळे घेते, दोन्ही गोळ्यांना तेल लावते आणि तेल लावल्यानंतर ते एक जो गोळ्याचा जो एक गोळा असतो तो अगदी पीठ लावते त्याला आणि दोन्ही चिपकवून देते. तर अशा प्रकारे ते दोन गोळ्यांचे एक एक पोळीचा एक करते मी अशा प्रकारे. आणि मग जे तेल वगैरे आहे ते सगळं साईडला ठेवून देते अशा प्रकारे. म्हणजे कसं आपल्या याच्यावर ओट्यावर जास्त म्हणजे असं खूप किचकिचही दिसत नाही आणि तेलसुद्धा सांडण्याची भीती नसते. तर अशा प्रकारे बघा मी ठेवून दिलेलं आहे. आणि मोबाईलचं अशी गोष्ट झाली की मला कुठे ठेवावं कुठे ठेवावं असं झालेलं होतं मोबाईल, पण मात्र जिथे माझ्याकडे भांड्याची जी म्हणजे जिथे मी कोरपाट आणि बेलन ठेवते तर त्याच रॅकमध्ये मी मोबाईल ठेवलेला, बस तुम्हाला त्याच्यामुळे तेवढीच पोळी दिसत आहे. तर अशा प्रकारे बघा छान पोळी लाटून घेतली आणि पोळी पातळ असो की जाड याच्यात काही फरक पडत नाही. तुम्ही जेवढी पातळ लाटाल आणि जेवढी तुमचे म्हणजे कणकीचा गोळा जेवढा नरम होईल ना तेवढी ती पोळी अतिशय सुंदर लागेल. म्हणजे अगदी लांब पोळ्या तुम्ही खाताय तुम्हाला असंच भासेल. आणि चिकन मटनबरोबर तर उत्तमच, म्हणजे काय सांगायची गोष्ट नाही. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे बघा अशा प्रकारे माझी इकडे पोळी होत आहे, तिकडे एक पोळी तयार आहे आणि सोबत सगळे आपले गोळेसुद्धा तयार आहेत. तर अशा प्रकारे मी करून घेतली आहे छान गोळे पोळी. तर ही बघा पोळी तेल लावल्यामुळे सहजपैकी दोन्हीही त्याचे जे पापुद्रे आहे ते निघून गेले सहजच. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. आणि मग ही काय करायची पोळी उलटी फोल्ड करायची, म्हणजे जी वरतून शिजलेली असते तो भाग खाली आणि जो खालचा असतो तो भाग वरती, अशा प्रकारे ठेवायची. त्याच्यामुळे काय होतं, ती पोळी छान नरम राहते आणि तुम्ही दोन्ही दिवस ठेवेल तरी ती पोळी तशीच नरम राहते छान. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे ती पोळी ठेवण्याची सुद्धा एक पद्धत आहे आणि ती पोळी आणखी नरम राहण्याची सुद्धा ती एक टॅक्ट आहे असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून पहा आणि अगदी तुम्ही 2 दिवसाच्या पोळ्यासुद्धा खाल ना तरी पण सुद्धा त्या नरम राहील. हे बघा, अशा प्रकारे ती गरम गरम असते ना तेव्हाच ती काढायची असते, तेव्हाच ती भरकन निघते सुद्धा. थोडंसं हाताला गरम लागतं पण एकदाची सवय झाली की काही वाटत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान भरभर करून घेते आहे आणि गोळे आधी करून ठेवल्यामुळे त्या पोळ्या आणखी भरकन होतात. म्हणजे कोणीही आपल्याकडे जेवायला बसलेले सुद्धा असेल ना तरी पण आपण त्यांना म्हणजे दोघा जणांना ॲडजस्ट करू शकतो. एका पोळीचे 2 तुकडे करून, म्हणजे एका पोळीला 2 न तोडता ती पोळी दोघा जणांना आपण देऊ शकतो आणि दोन खरंच खूप सुंदर वाटते आणि खूप पटपट होतात. तर अशा प्रकारे त्याचे छान फोल्ड करून ठेवत जायच्या त्या पोळ्या. अशा प्रकारे मी केलेला स्वयंपाक. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.